मी Chetan Konkar, मी तुमच्यासाठी परत तिसऱ्यांदा एक व्हिडिओ घेऊन येतो आहे. आजचा आपला रेसिपी आणि मेन्यू असणार आहे दाल वजरी आणि फेपसा. तर त्याच्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आणि आपली आजची प्रतिकृती काय असणार आहे ते तुम्हाला मी दाखवतोय. चला, वजरी आपण धुवून उकळून साफ करून घेतलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे पाहिजे त्याच्यानुसार. ही आपली डाळ आहे, चणा डाळ. हा फेपसा आहे. 3 कांदे आपण कापून घेतलेले आहेत. लसणाची पेस्ट आहे, हळद आहे, हा आपला मसाला आहे, हा aagri koli मसाला आहे आणि हा मीठ आहे. तुटक मुटक आम्ही अशी चूल आजचा पहिल्या व्हिडिओसाठी फक्त बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे अजून चेंजेस करणार आहेत. आपण टोप गरम करायला ठेवलेला आहे. तेल आपलं मस्त चांगलं गरम झालेलं, तेल आपलं गरम झालेलं आहे. हे आपले खडे मसाले आहेत. हे आपले खडे मसाले पण सर्वात पहिले टाकायचे, चांगले परतवून घ्यायचे थोडेसे. हा आपला कांदा टाकून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे तो सुद्धा. कांदा आपला मस्त गुलाबी झालेला आहे. आता आपण लसणाची पेस्ट टाकणार आहे. लसूण चांगल्या प्रकारे परतून गोल्डन कलर येतोपर्यंत त्याला परतवून घेतलेला आहे. आपला aagri koli मसाला टाकायचा आहे, गरम मसाला, हळद, वजरी, फेपसा सगळं टाकायचं. हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. ह्याच्यावर आपण आता झाकण देऊन वरती पाणी ठेवायचं आहे. चांगलं झाकण ठेवायचं आहे. पाणी ठेवलेलं आहे आपण त्याच्यामध्ये थोडंसं. आपण बनवताना वजडीमध्ये पाणी नव्हतं टाकलं, पण आपलं पाणी याला बरोबर निघालेलं आहे. ही आपली डाळ, चणा डाळ ह्याच्यामध्ये टाकायची आता. घ्यायची आहे. हे ताटावरचं पाणी आपण ठेवलेलं हे त्यात टाकून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. मिरची, कोथिंबीर ह्याचं बनवलेलं वाटण हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता छान प्रकारे असा उकाळा आलेला आहे याला. आता आपली वजरी चांगल्या पद्धतीने रेडी झालेली आहे. आता आपण त्याला डिशमध्ये सर्व करूया. ही आपली दाल वजरी रेडी झालेली आहे. आपण चांगल्या प्रकारे त्याला प्लेटिंग केलेली आहे. खाण्यासाठी दाल वजरी रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी, चुलीवरच्या जेवणांसाठी व aagri koli पद्धतीच्या रेसिपीसाठी मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.